बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीआधी एस आय आर अर्थात मतदार यादीच्या पडताळणीवरून मोठा वाद निर्माण झालाय. चोवीस जूनपासून राज्यात ही प्रक्रिया सुरू झाली. एक महिना पडताळणीची मोहीम राबवल्यानंतर एक ऑगस्टला निवडणूक आयोगानं ड्राफ्ट मतदार यादी जारी केली. या यादीतून जवळपास पासष्ट लाख मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. निवडणूक आयोगानं देशामध्ये निष्पक्ष निवडणुकांसाठी हे आवश्यक असल्याचं म्हटलंय. तर विरोधी पक्षांनी मात्र या माध्यमातून वोटबंदी होत असल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू आहे. न्यायालयामध्ये एस आय आरच्या विरोधामध्ये प्रसिद्ध ॲक्टिव्हिस्ट yogendra yadav भूमिका मांडत आहेत. गुरुवारी चौदा ऑगस्टला न्यायालयानं या प्रकरणी निवडणूक आयोगाला महत्त्वाचे आदेश दिले. न्यायालयानं जे आदेश दिले ते आयोगासाठी मोठा झटका असल्याचं मानलं जातंय. तर दुसरीकडे विरोधकांनी हा आपला विजय असल्याचं म्हटलंय. या सगळ्यामुळं एस आय आरचा मुद्दा आता चांगलाच तापलाय. एस आय आरवरून न्यायालयामध्ये आतापर्यंत काय काय झालं, सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला काय आदेश दिले, हे आदेश आयोगासाठी झटका का मानले जात आहे, यामध्ये yogendra yadav यांची भूमिका कशी महत्त्वाची ठरली, सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी एस आय आर बाबत सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला काय आदेश दिले ते बघूया. एस आय आरवरती सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला आदेश दिला आहे की ज्या पासष्ट लाख मतदारांची नावं ड्राफ्ट लिस्टमध्ये नाहीत त्यांची नावं अठ्ठेचाळीस तासांच्या आत जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या वेबसाईटवरती शेअर करण्यात यावी. तसंच ही नावं का वगळण्यात आली याचं कारण सुद्धा आयोगानं द्यावं असं न्यायालयानं म्हटलंय. ही लिस्ट सर्व संबंधित बी एल ओ, पंचायत भवन आणि बी डी ओ यांच्या कार्यालयाबाहेर लावली जाईल. तसंच ही माहिती सर्व प्रमुख न्यूजपेपर, टीव्ही आणि रेडिओद्वारे सार्वजनिक करण्यात यावी असे आदेशही न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले आहेत. न्यायालयानं असंही म्हटलं आहे की ही लिस्ट अशा प्रकारे पब्लिश करण्यात यावी जेणेकरून यातली नावं सर्च करणं सोपं जाईल. सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश निवडणूक आयोगासाठी मोठा झटका मानला जातोय, कारण नऊ ऑगस्टला निवडणूक आयोगानं आपल्या ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलं होतं की कायद्याद्वारे ड्राफ्टमधून वगळण्यात आलेल्या नावांची वेगळी लिस्ट करावी आणि ही वेगळी लिस्ट पब्लिश करावी अशी सक्ती निवडणूक आयोगावरती नाही. आयोग कारण सांगण्यासाठीही बांधील नाही असं स्वतः निवडणूक आयोगानं म्हटलं होतं. पण त्याच्या चार दिवसानंतरच सर्वोच्च न्यायालयानं आयोगाला लिस्ट जारी करण्याचे आणि नावं का वगळली यामागचं कारण देण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिलेला दुसरा महत्त्वाचा आदेश म्हणजे ज्यांची नावं यादीत नाहीत त्यांच्यासाठी आधार कार्ड हे ओळखपत्र म्हणून स्वीकारलं जावं. न्यायालयाचा हा आदेशही निवडणूक आयोगासाठी झटका मानला जातोय, कारण आयोगानं ओळखपत्र म्हणून जी अकरा कागदपत्रांची लिस्ट जारी केली होती त्यामध्ये आधार कार्डचा समावेश नव्हता. यावर विरोधकांनी प्रश्नही उपस्थित केले होते. एस आय आरसाठी आधार कार्ड सुद्धा ओळखपत्र म्हणून स्वीकारण्यात यावं अशी मागणी विरोधकांनी केली होती. आता सर्वोच्च न्यायालयानं याबाबतचे आदेश दिल्यानं हा विरोधकांचा विजय असल्याचं म्हटलं जातंय. याबाबतच्या सुनावणी दरम्यान न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले की एस आय आरच्या पारदर्शकतेसाठी कोणती पावलं उचलणार आहे हे निवडणूक आयोगानं मंगळवार म्हणजेच एकोणीस ऑगस्टपर्यंत सांगावं. या प्रक्रियेमुळे नागरिकाला मतदानाच्या अधिकारापासून वंचित ठेवण्यासारखे गंभीर प्रकार होऊ शकतात.
त्यामुळं ही प्रक्रिया निष्पक्ष होणं आवश्यक आहे, असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलं. न्यायालयाच्या या आदेशाचं बिहार विधानसभेतले विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनी स्वागत केलंय. सर्वोच्च न्यायालयाचा आजचा निर्णय हा लोकशाहीचा विजय आहे. आम्ही रस्त्यावरती, सभागृहात आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सर्व ठिकाणी ही लढाई लढली. सर्वोच्च न्यायालयानं आमच्या मागण्या मान्य केल्या आहेत. आम्ही एस I आरला विरोध करत नव्हतो, तर त्याच्या प्रक्रियेला विरोध करत होतो. आज सत्य बाहेर आलं. आधार लिंक करण्याचा निर्णय ऐतिहासिक आहे, असं तेजस्वी यादव म्हणाले. सर्वोच्च न्यायालयामध्ये एस I आरच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये भूमिका मांडण्यामध्ये एका व्यक्तीचा रोल सर्वात महत्त्वाचा राहिला. ती व्यक्ती म्हणजे प्रसिद्ध ॲक्टिव्हिस्ट yogendra yadav. Yogendra Yadav यांनी सर्वोच्च न्यायालयात जवळपास अर्धा तास आपली बाजू मांडली. या दरम्यान त्यांनी या मोहिमेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. yogendra yadav म्हणाले की बिहारमध्ये एस I आरच्या मोहिमेदरम्यान निवडणूक आयोग जवळपास आठ कोटी लोकांपर्यंत पोहोचलं, पण या दरम्यान आयोगाला लिस्टमध्ये एकही नवं नाव जोडता आलं नाही. निवडणूक आयोगाला असं एकही नाव मिळालं नाही का ज्याला ड्राफ्टमध्ये जोडता येईल? हे एक प्रकारचं इंटेन्सिव्ह डिलिशन आहे, रिव्हिजन नाही, असा आरोप yogendra yadav यांनी केला. या मोहिमेदरम्यान मास डिलिशन म्हणजेच मोठ्या प्रमाणावरती नावं कापली जाऊ देणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं होतं. yogendra yadav यांनी न्यायालयाला याचीच आठवण करून दिली. निवडणूक आयोगाद्वारे जी पासष्ट लाख नावं कापण्यात आली त्यावरती yogendra yadav म्हणाले की या मोहिमेद्वारे फक्त आणि फक्त नावं कापली जात आहेत. निवडणूक आयोग हे सांगू शकतं का की त्यानं या ड्राफ्टमध्ये अशी किती नवी नावं जोडली जी नावं दोन हजार तीनच्या मतदार यादीमध्ये नव्हती, असा थेट सवाल yogendra yadav यांनी विचारला. yogendra yadav यांनी आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला. एस I आरच्या फॉर्ममध्ये not recommended ही एक नवी कॅटेगरी ॲड करण्यात आली आहे. बी एल ओ ही कॅटेगरी भरतं, पण कशाच्या आधारे कुणाचं नाव रेकमेंडेड होत नाही हे कुणालाच माहीत नाही. या आधारे किती जणांची नावं कापण्यात आली हे कुणालाच माहीत नाही. निवडणूक आयोगानं not recommended कॅटेगरीच्या आधारे किती नावं कापली हे सांगावं, असं yogendra yadav सर्वोच्च न्यायालयामध्ये म्हणाले. yogendra yadav यांनी एक पाठोपाठ एक असे महत्त्वाचे प्रश्न विचारत निवडणूक आयोगाची कोंडी केल्याचं बोललं जातंय. यानंतर yogendra yadav यांनी बिहारमधल्या एका महिला आणि एका पुरुष मतदाराला कोर्टामध्ये हजर केलं, ज्यामुळे खळबळ उडाली. yogendra yadav म्हणाले की हे दोघेही जिवंत आहेत, त्यांच्याकडे इपिक कार्ड आहे, पण त्यांचं नाव मेलेल्यांच्या यादीत आहे. यावरती yogendra yadav पुढे काही बोलायच्या आधीच निवडणूक आयोगाचे वकील राकेश द्विवेदी समोर आले. हा सगळा ड्रामा आहे, yogendra yadav या महिलेचं नाव ॲड करू शकतात, असा ड्रामा करायची गरज नाही, असं द्विवेदी म्हणाले. यावरती हे सुधारणं आवश्यक आहे, जर तुम्ही सुधारलं नाही तर आम्हाला यात लक्ष घालावं लागेल, अशी ताकीद कोर्टानं दिली. यानंतर सर्वोच्च न्यायालयानं yogendra yadav यांचे आभार मानले. न्यायालयानं निवडणूक आयोगाला जे आदेश दिले त्यामागे yogendra yadav यांनी जे मुद्दे मांडले त्यांचा मोठा रोल असल्याचं आता म्हटलं जात आहे. यासोबतच yogendra yadav यांनी दोन हजार तीन मध्ये झालेल्या प्रक्रियेचाही उल्लेख केला. ते म्हणाले की त्यावेळी इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच I R झालं होतं, एस I R नाही. ती प्रक्रिया चांगली होती, पण यावेळी यात दोन बदल करण्यात आलेत.
यावेळी फॉर्म भरण्याची मागणी करण्यात आली आणि आधीच मानलं गेलं की तुम्ही नागरिक नाहीत. हा नवा बदल आहे जो अभूतपूर्व आणि अवैध आहे असं ते म्हणाले. yogendra yadav पुढे म्हणाले की जेव्हा एखाद्या नागरिकाला सांगितलं जातं की तुम्ही मतदार आहात हे सिद्ध करा, अशा वेळी मतदारांचे नंबर कमी होतात. हा आकडा जवळपास एक चतुर्थांश मतदारांचा असतो. यामध्ये गरीब मतदार जास्त असतात असा दावा यादव यांनी केला. yogendra yadav यांनी आपलं म्हणणं सिद्ध करण्यासाठी आकडेवारीही मांडली. बिहारमध्ये एकूण प्रौढ नागरिकांपैकी सत्त्याण्णव टक्के नागरिक मतदार आहेत, पण एस I आरच्या ड्राफ्टनंतर हा आकडा एका झटक्यामध्ये अठ्ठ्याऐंशी टक्क्यांवरती आला. पुढे हा आकडा आणखी कमी होईल. आकडेवारीनुसार भारतामध्ये एकूण प्रौढ नागरिकांपैकी नव्याण्णव टक्के नागरिक मतदार आहेत. बिहारमध्ये हा आकडा आधीच कमी होता, एस I R नंतर तो आणखी कमी होतोय, हे चिंताजनक आहे असं त्यांनी सांगितलं. yogendra yadav यांनी कोर्टामध्ये ज्याप्रमाणे आपली भूमिका मांडली त्यामुळे कोर्टालाही या सगळ्यावरती विचार करणं भाग पडलं. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला वगळलेल्या मतदारांची लिस्ट जारी करण्याचा आणि ओळखपत्र म्हणून आधार कार्डचा समावेश करण्याचा आदेश दिला. हा आदेशच निवडणूक आयोगाला झटका असल्याचं म्हटलं जातंय. आता या सगळ्यावरती पुढची सुनावणी बावीस ऑगस्टला होणार आहे. त्या सुनावणीमध्ये कोर्ट काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.